Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण संजीवनी या वनस्पतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वनस्पती जगतात एक विलक्षण गट आहे संजीवनी नावाच्या वनस्पतीचा. वेगवेगळ्या गटातील काही भिन्न वनस्पतींना संजीवनी हे एकच नाव दिले जाते. ते त्यांच्या पुन्हा जिवंत होण्याच्या, खरं तर पूर्ण वाळून गेल्यावरही पाणी मिळाले असता हिरवेगार होण्याच्या वैशिष्ट्यावरून मराठीत त्यांना जलउभारी म्हणजे पाणी दिले असताना पुन्हा जिवंत होणाऱ्या वनस्पती असे म्हणतात आणि इंग्रजीत रिसरेक्शन प्लांट्स म्हणतात. या वनस्पती अत्यंत कोरड्या आणि कठीण हवामानातही टिकून राहतात. कोरड्या स्थितीत संजीवनी वनस्पती गुंडाळलेल्या पाने, कुरकुरीत असणाऱ्या आणि तपकिरी रंगाचे असतात. या वनस्पतीच्या एका गटाचं वनस्पतिशास्त्रीय नाव आहे सिलॅजिनेला. यापैकी सिलॅजिनेला लेपिडोफायला वनस्पती अमेरिका खंडातील वाळवंटी प्रदेशात आढळते. आणि सिलॅजिनेला बायट्रोपिस भारतात, विशेषतः मध्य भारत आणि विंध्य पर्वतरांगेतील काही भागात आढळते. आपल्याकडेही काही शहरात वाळलेल्या संजीवनी वनस्पती घेऊन रस्त्याकडेला विकायला बसलेले लोक दिसतात. विकत घेऊन ही वनस्पती पाण्यात टाकली की तरारून पुन्हा हिरवीगार होते. रामायणात हनुमानाने लक्ष्मणासाठी हिमालयातून आणलेली वनस्पती हीच संजीवनी होती असे मानतात. या वनस्पती हिरव्या होताना काढलेले अनेक व्हिडिओ आपल्याला इंटरनेटवर मिळू शकतात. या वनस्पतीचा शास्त्रीय अभ्यास केल्यावर असं लक्षात आले की यांच्यातील काही वैशिष्ट्यपूर्ण गुणांमुळे पाणी कमी झाले तर स्वतःच्या शरीरातल्या सगळ्या प्रतिक्रिया त्या मंद करून टाकतात. पण पूर्ण बंद होत नाहीत. पुन्हा पाणी मिळाले की या प्रक्रिया पुन्हा पहिल्यासारख्या होतात. महाराष्ट्रातही सह्याद्री, मराठवाड्याच्या काही भागात उभ्या कड्यांवर वाढणारे गवत संजीवनी प्रकारच आहे. पावसाळ्याच्या पहिल्या सरीनंतर हे गवत हिरवेगार व्हायला लागते. सिल्वर फर्न नावाचं आपल्याकडे जास्त पावसाच्या प्रदेशात वाढणारं नेचे संजीवनी गटातील आहे. या विलक्षण वनस्पतीचा अभ्यास पुण्यातील आघारकर संशोधन संस्था करत आहेत.